नमस्कार, आपण पाहत आहात Thalak ghadamod क्राईम न्यूज, निर्भीड पत्रकारिता, आवत सत्याचा.
पुणे जिल्हा परिषद माजी अध्यक्षाच्या वाढदिवसाला DJ चा अचानक ब्रेक फेल, पाच जणांना चिरडलं, एकाचा मृत्यू. पुणे जिल्हा परिषदेचे माजी अध्यक्ष देवराम लांडे यांच्या वाढदिवसानिमित्त जुन्नर शहरात काढण्यात आलेल्या मिरवणुकीदरम्यान डीजेच्या गाडीचा ब्रेक फेल होऊन ढोल ताशा पथकातील 4 ते 5 जणांना गाडीने चिरडले असून त्यात एकाचा मृत्यू झाल्याची दुर्दैवी घटना घडली असून बाकी इतर जखमींना प्रकृती गंभीर आहे. जुन्नर तालुक्यातील आदिवासी नेते आणि पुणे जिल्हा परिषदेचे माजी अध्यक्ष देवराम लांडे यांच्या वाढदिवसानिमित्त जुन्नर शहरात मिरवणुकीचे आयोजन करण्यात आले होते. या मिरवणुकीला ढोल ताशा पथकासह डीजेही लावण्यात आला होता. मिरवणूक सुरू झाल्यानंतर काही वेळातच डीजेच्या गाडीचे ब्रेक फेल झाल्याने चालकाचे गाडीवरील नियंत्रण सुटले व गाडीने जवळच असणाऱ्या ढोल ताशा पथकातील 4 ते 5 तरुणांना चिरडले. त्यानंतर ही गाडी एका इमारतीच्या संरक्षक भिंतीला जाऊन धडकली. गाडीने चिरडलेल्या तरुणांना तत्काळ उपचारासाठी नेण्यात आले. मात्र या दुर्दैवी घटनेत आदित्य सुरेश काळे, वय 21 वर्षे, या तरुणाचा उपचारादरम्यान मृत्यू झाला असून इतरांची प्रकृती गंभीर आहे. जखमींवर जुन्नरमधील खासगी रुग्णालयात उपचार सुरू आहेत. डीजेच्या गाडीचे ब्रेक फेल झाल्याने हा अपघात झाला असून मुळातच डीजेवर बंदी असतानाही वाढदिवसाच्या मिरवणुकीत डीजे वापरलाच कसा, असा प्रश्न आता नागरिकांमधून विचारला जातोय. प्रतिनिधी अपूर्वा धायबरसोबत Thalak ghadamod.